या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत the unique academy Pune. श्रोते हो नमस्कार, मी शिवराज सणस आपणा सर्वांचं या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करतो. गेल्या दोन भागामध्ये आपण U P S C आणि M P S C या परीक्षांचा अभ्यास कसा करावा याबाबतची माहिती जाणून घेतलीत आणि आजच्या भागामध्ये आपण P S I, S T I आणि असिस्टंट या परीक्षेचा अभ्यास कसा करायचा याची माहिती घेणार आहोत. आणि नेहमीप्रमाणेच आज माझ्याबरोबर the unique अकॅडमीचे केतनकुमार पाटील इथं उपस्थित आहेत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं या कार्यक्रमात.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न आपल्यासाठी, P S I, S T I आणि असिस्टंट या परीक्षेविषयी आणि या पदांविषयी आपण काय माहिती द्याल विद्यार्थ्यांना?
एम पी एस सीद्वारे अनेक परीक्षांचं आयोजन केलं जातं. त्यापैकी एक म्हणजे P S I S T I assistant या अराज्यपात्रित पदांसाठी परीक्षा घेतली जाते. दोन हजार अकरा सालापासून या पदासाठी वेगवेगळी परीक्षा घेतली जात आहे. P S I S T I assistant या पदासाठीची निवड अनुक्रमे पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी जी पी एस आय या पदासाठी असते व मुलाखत या टप्प्यातून पूर्ण केली जाते. पी एस आय पोलीस उपनिरीक्षक हे अराज्यपत्रित गट ब या अधिकारी वर्गातलं पद आहे. एस टी आय विक्रीकर निरीक्षक अराज्यपत्रित गट ब, असिस्टंट मंत्रालयीन सहाय्यक अराजपत्रित गट ब हे पद आहे. पी एस आयसाठी परीक्षेचे एकूण चार टप्पे असतात: पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी आणि मुलाखत. एस टी आय विक्रीकर निरीक्षक या पदासाठी पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा असं स्वरूप असतं. मुलाखत विक्रीकर निरीक्षक या पदासाठी नसते. असिस्टंट या पदासाठी पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा ह्या दोन टप्प्यांची परीक्षा असते. मुलाखत या पदासाठी सुद्धा नसते.
पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी शारीरिक चाचणी आणि मुलाखत द्यावी लागते, पण एस टी आय आणि असिस्टंट या दोन्ही पदांसाठी मुलाखत द्यावी लागत नाही असं सर आपल्याला सांगतायत. सर, या परीक्षेसाठी वयोमर्यादा आणि शैक्षणिक पात्रता काय असावी?
पी एस आयसाठी साधारण प्रवर्गासाठी किमान एकोणीस व कमाल तेहतीस नुकत्याच शासकीय आदेशानुसार पाच वर्षांची यामध्ये वाढ झालेली आहे. मागास प्रवर्गासाठी हेच वय किमान एकोणीस व कमाल छत्तीस असं असेल. एस टी आय व असिस्टंट या पदांसाठी साधारण प्रवर्गासाठी किमान एकोणीस वर्ष व कमाल अडोतीस वर्ष, मागास प्रवर्गासाठी किमान एकोणीस वर्ष व कमाल त्रेचाळीस वर्ष. शैक्षणिक पात्रतेसंबंधी जर आपण विचार केला तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा MAHARASHTRA शासनाने विहित केलेली समतुल्य अर्हता ही गरजेची असेल. मराठीचं ज्ञान आवश्यक आहे. पदवीच्या शेवटच्या वर्षाला बसलेले उमेदवार पूर्वपरीक्षेस पात्र असतील, परंतु मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरण्यासाठी मुख्य परीक्षेपूर्वी पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक असेल.
P S I, S T I आणि असिस्टंट या परीक्षेच्या दोन टप्पे असतात, एक पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा. तर यांचा अभ्यास कसा करावा याबद्दल आपण काय सांगाल?
P S I S T I assistant ही जी पूर्वपरीक्षा आहे यामधला सिलेबस हा कॉमन असतो. सामान्य अध्ययन, सामान्य क्षमता चाचणी असा एक पेपर असतो जो एकूण शंभर गुणांसाठी असतो. शंभर प्रश्न असतात. या प्रश्नांची काठिण्य पातळी ही साधारणतः पदवीच्या लेवलची असते. माध्यम मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये हे प्रश्न टाईप केलेले असतात. परीक्षेचा कालावधी एक तास असतो आणि परीक्षेचं स्वरूप हे वस्तुनिष्ठ स्वरूपाचं असतं. यामध्ये विषय हे चालू घडामोडी, नागरिकशास्त्र, आधुनिक भारताचा विशेषतः MAHARASHTRA चा इतिहास, भूगोल, MAHARASHTRA च्या विशेष अभ्यासासह अर्थव्यवस्था, शासकीय अर्थव्यवस्था, अर्थसंकल्प, लेखापरीक्षण इत्यादी, सामान्य विज्ञान, बुद्धिमापन चाचणी व अंकगणित या स्वरूपाचं असतं. तर मुख्य परीक्षा ही पहिला पेपर हा मराठी आणि इंग्रजीचा असतो. दुसरा पेपर हा सामान्य ज्ञान, बुद्धिमापन व विषयाचं ज्ञान असा असतो. यामध्ये इंग्रजी व मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, तसंच उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं. तर इंग्रजीमध्ये common vocabulary, sentences structure, grammar, use of phrases and the meaning and comprehension of passages असं स्ट्रक्चर असतं. सामान्य ज्ञान, बुद्धिमापन यामध्ये चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, MAHARASHTRA चा भूगोल, इतिहास, भारतीय राज्यघटना, संगणक व माहिती तंत्रज्ञान, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच हे सामायिक अभ्यासक्रमाचे भाग आहेत. या व्यतिरिक्त एस टी आय आणि असिस्टंट यासाठी स्वतंत्रपणे मानवी हक्क जबाबदाऱ्या, नियोजन, शहरी व ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांचा विकास, आर्थिक सुधारणा, सार्वजनिक वित्त व्यवस्था, राजकीय यंत्रणा, जिल्हा प्रशासन, ग्रामीण आणि नागरी स्थानिक शासन, न्यायमंडळ यांचा स्वतंत्रपणे अभ्यास करायचा असतो.
P S I, S T I आणि असिस्टंट याच्या पूर्व आणि मुख्य परीक्षेची माहिती, ह्याचा अभ्यास कसा करावा याची माहिती सरांनी आत्ता नुकतीच दिली. सर, या तिन्हीही परीक्षांसाठी स्वतंत्रपणे तयारी करावी का याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, आपण स्वतंत्रपणे तयारी करण्यापेक्षा या परीक्षांसाठीची जी मुख्य परीक्षा आहे त्याचा साधारणतः नव्वद टक्के भाग हा समानच आहे व या परीक्षांमध्ये अंतरही बरेच असतं, त्यामुळे तुम्हाला अभ्यास करायला पुरेसा वेळ मिळतो. म्हणून या तीनही परीक्षांचा अभ्यास एकत्रितपणेच करावा, पण पुरेसा वेळ देऊन आणि नियोजन करून करावा.
नक्कीच P S I, S T I आणि असिस्टंट या तिन्ही परीक्षांचा अभ्यास हा एकत्रितपणेच करायला हवा असं सर आपल्याला सांगतायत. सर, पी एस आय परीक्षेसाठी शारीरिक पात्रता काय असते?
पी एस आय पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी पुरुष उमेदवारांकरता उंची कमीत कमी अनुमानी एकशे पासष्ट सेंटीमीटर असावी, छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर असावी, फुगवण्याची क्षमता किमान पाच सेंटीमीटर आवश्यक असेल.
महिला उमेदवारांकरता कमीत कमी उंची अनवनी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर इतकी असावी. ह्या शारीरिक पात्रता पी एस आय पोलीस उपनिरीक्षक पदासाठीच्या आहेत.
सर, पी एस आयसाठी शारीरिक क्षमता चाचणी ही घेतली जाते, तर या चाचणीची तयारी कशी करावी याबद्दल आपण काय माहिती द्याल?
पोलीस उपनिरीक्षक पी एस आय या पदासाठी शारीरिक क्षमता चाचणी तर घेतली जातेच, पण स्वतंत्रपणे मुलाखतीचं सुद्धा आयोजन केलं जातं. मुलाखत व शारीरिक चाचणी हे फक्त पी एस आय पदांसाठीच आहेत. एस टी आय व असिस्टंट या पदांसाठी मुलाखत शारीरिक चाचणी घेतली जात नाही. शारीरिक चाचणीत गोळाफेक, लांब उडी, आठशे मीटर्स धावणे, पुलअप्स हे पुरुष उमेदवारांकरता, तर गोळाफेक, दोनशे मीटर धावणे, तीन किलोमीटरपर्यंत चालणे हे स्त्री उमेदवारांकरता असते. गोळाफेक, धावणे, लांब उडी व चालणे यांचा शास्त्रशुद्धपणे अभ्यास करून त्यानंतर सततचा सराव यामुळे या प्रकारात आपल्याला अधिक गुण मिळू शकतात. मुलाखती संदर्भात जर विचार करायचा झाला तर साधारणतः आपल्या आत्तापर्यंतच्या शैक्षणिक प्रवासावरती, आपल्या व्यक्तिमत्वावरती काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. या दृष्टीने आपण मूलभूत तयारी करण्याची गरज असेल.
P S I, S T I आणि असिस्टंट या परीक्षेच्या अभ्यासाला अनेक ग्रामीण भागातले विद्यार्थी असतात किंवा शहरी भागातले विद्यार्थी असतात की ज्यांना पोलीस उपनिरीक्षक ह्या पदाचं खूप आकर्षण असतं आणि आपण पोलीस उपनिरीक्षक व्हावं अशी त्यांची एक इच्छा असते. तर ह्या ग्रामीण भागातून आणि शहरी भागातून येणाऱ्या मुलांनी या परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात कशी करावी याबद्दल आपण काय सांगाल?
आकर्षणासोबतच हे जबाबदारीचं सुद्धा पद आहे. अतिशय महत्त्वाच्या जबाबदाऱ्या या पदासाठी असतात. साधारणतः अभ्यासाला सुरुवात करताना मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचं व्यवस्थितपणे विश्लेषण करावं, अभ्यासक्रमाचं योग्य नियोजन करावं, उजळणीसाठीचा राखीव वेळ हा महत्त्वाचा घटक असू शकेन. तसंच सराव चाचण्यांद्वारे अभ्यास हा उत्तम पर्याय ठरेल. मराठी आणि इंग्रजीसाठी शंभर गुण असतात मुख्य परीक्षेला. त्यासाठी व्याकरण, म्हणी, शब्दसंग्रह, उतार्यावरील प्रश्न सोडवण्याचा सराव करावा आणि दैनंदिन जीवनात इंग्रजी बोलण्याचा आणि लिहिण्याचाही सराव करण्यास हरकत नसावी. हे आपल्या यशासाठी उत्तम घटक असू शकतात.
मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचं अवलोकन विद्यार्थ्यांनी करायला हवं आणि त्याचबरोबर मराठी आणि इंग्रजी या विषयांचा सराव करायला हवं. या पद्धतीनं अभ्यासाला सुरुवात करायला हवी असं सरांनी आत्ताच आपल्याला सांगितलं. तर श्रोते हो, हे होते the unique अकॅडमीचे केतनकुमार पाटील सर. आज आपण सर्व श्रोत्यांना P S I, S T I आणि असिस्टंट या पदांविषयी आणि या परीक्षेच्या अभ्यासाविषयी माहिती दिलीत. आपले मनपूर्वक आभार. नमस्कार.
धन्यवाद.
श्रोते हो, हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे the unique academy, Fergusson महाविद्यालयासमोर, पुणे चार. पत्ता पुन्हा एकदा, the unique academy, Fergusson महाविद्यालयासमोर, पुणे चार. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेविषयी आपल्याला कोणतीही शंका असेल तर आम्हाला अवश्य फोन करा. आमचा फोन नंबर आहे ब्याऐंशी सातशे पंचावन्न अठरा सहाशे एक्क्याऐंशी. फोन नंबर पुन्हा एकदा ब्याऐंशी सातशे पंचावन्न अठरा सहाशे एक्क्याऐंशी. संकल्पना प्राध्यापक तुकाराम जाधव, प्राध्यापक मल्हार पाटील. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते the unique academy, Pune.